ये लवकर ये. समोर मनमोहक अशी मूर्ती आहे प्रभू श्रीरामांची, लक्ष्मणांची आणि सीतामातेची. लांबच्या लांब पंगत, नजर जाता तिथपर्यंत पंगत रास मोठी बसवलेली आहे. असं पाटलेलं बिटलेलं कपडे घातले, निकाल खवरले असं वाटतं सगळं.
आवरा भात दिला माझ्या भावा असल्या मी आवरा भात दिला, तवराच भात त्यांनी वापस घेतला.
हा हा.
म्हणजे किती जेवतं बघ दम.
तर नमस्कार मित्र, मी Parth Wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, आजचा दिवस तर लयच भारी आहे, कारण आज आहे रामनवमी. तर तुम्हा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्र, नेहमीप्रमाणे आपल्या गावात यावर्षी पण आपल्या राम मंदिरावर भव्यदिव्य असा आयोजित केलेला आहे कार्यक्रम. भजन असेल, त्याच्यानंतर महाप्रसाद असेल, त्याच्यानंतर रात्री पालखी आपली निघते. तर खूप काही धमाल आहे भाई, विषय खोल आहे. तर आता थोड्याच वेळानं आता जयेश जरा त्यांच्या घरी जाऊ आपण. आणि या भाईने इकडे गाडी चालू केले, इकडे हवा टाईट झाली माझी. आमचं नकली आमच्या आत्याचा पोऱ्या, कारण आमच्या आत्या सहा झाल्यात वस्तीला. डायरेक्ट चालू करताना बोलतो एक मारा थडीवर, नको नको बाबा थांब, चावीच काढून दे. डेंजर डेंजर आमचा पोऱ्या. तर मित्र, अशा प्रकारे आता जाऊ आपण जयेश जरा संचात. पण जयेश जरा संचा पहिले जायच्या पहिले आम्हाला थोडं जायचं दुकानावर, कारण दुकान जस्ट बंद केला ना. आता कस्टमरचा फोन आला की भाई अर्जंट माशांचा पाला संपले त्याचा. आणि त्याच्यानंतर लगेच मनान मासिंद ऑक्सिजन मशीन पण द्यायची आहे त्याला, काहीतरी इश्यू झाले तर त्याला मुलं पटकन जाऊ आपण दुकानावर, काय तर बघू मॅनेजमेंट त्याचा देऊन टाकू. आणि त्याच्यानंतर लगेच जयेश जरा संचार जाऊ. जयेश जरा संचातून भाई लगेच गावात आपल्याकडं राम मंदिरावर पाया पडायला मस्त आहे की पाया बिया पडू, तुम्हाला माहोल दाखवल. आणि त्याच्यानंतर मग महाप्रसाद पण आहे. तर मित्र, अशा प्रकारे जयेश जरा संचात आल्या आणि नेहमीप्रमाणे तो जयेश दादा काही उठला नसेल. आणि मी असा व्हिडिओ चालू केला की काकीचा एकच रिएक्शन आहे. आता हे बघ कसं लरल लागेल थोडासा. लरस नाही का आज? आज लरस नाही ग? अरे आज हसत,
नाच कसं नाच, नाचून दाखव नाच. ई मोठं हो ना.
आज तरी शांत जरी राहिले. चला जायला उठून दे, जाया वरती असेल मग ये बा बाबू वरती नाही जा म्हणून फुल एकदम सिक्युरिटी लावून ठेवले, पॅक करून ठेवले. चला मित्रा वरती जाऊ. जाय संचाद जय षटक करतं बघायला लागत. मला तर बोलले ये एक तास झाला ये बोलले, पण अजून भाईचा काही काम झाला नसेल, मला गॅरंटी आहे.
मानस.
पत्थर सेट.
आणि अशा प्रकारे मला माहितीच होता तयार बियार नसेल झाला ह्यो.
तुझ्या गाडीचा आवाज आले तेव्हा धावत धावत वरती.
<laughs> म्हणा म्हणा विश्वास आहे ना पोरांनो आमच्या, तयार होणारच नाही. यांनी अजून कपडे नाही घातले नेहमी प्रमाणे जाऊ दे आता. चला मस्त आहे की ये जा पटक्यान ना, जायचं आपल्याला पाया पडायला, नंतर बऱ्याच ठिकाणी जायचं.
तेव्हा तुम्ही गेले. शून्य मिनिटांनी तयार होता मी, मना पण बदला बोलत आता.
शून्य मिनिटं बोलतो पण तो शून्य मिनिटाचा दीड तास वापस लावेल बघ, मी गॅरंटी देतो तुम्हाला.
यार झाली दीड तास. शून्य मिनिट म्हणजे पाच मिनिटं.
हा हा झाला, दे ना आवाज. ये आली ये आली आली वापस. ये आता आतमध्ये ये, ये लवकर ये. <laughs>
यो पोरी घर जरा कोबी.
खोपे होय, असा काकूस लागतो. उतर खाली, हा जा खाली उतर, हा उतर उतर उतर, शाबास उतर, निकाल माती बिती काची.
यो बाबू बाहेर ये, ये ना खाली.
यो जया जया सांगते त्याला बाहेर आणायला. जा उतर बाबा, उतर खाली, उतर लवकर. ऐ ऐ ऐ बघ आता कंप्लीट पाऊण तास झाला. कपडा घेतला, मग टिकल्या लावायला आला.
उद्या दहा मिनिटात रेडी झाल्या.
किती मिनिटां?
दहा.
मित्र जयेश दादानी पुन्हा एकदा उल्लू बनवलेला. दादा कोणतरी मित्र आले त्याला आणायला गेले. आता तरी गाडी काही खराब झाले काही एक्स्ट्रा जेट काहीतरी झाले तिकडे गेले. मग जाऊन दे मग बरं आम्ही पायाबिया परून येतो, नाही तर वापस त्याला पण बाहेर जायचं ना, आम्हाला पण जायचं चालते बिलतीला. तर मग मंगेश दादा बोलतो थांब बोलतो मी येता बोलतो. मग मंगेश दादा वरती गेले तयारी करायला. आता तरी पण तयारी बियारी होल ना बहिणी गोंगाट भेटले तरी पॅन्ट भेटत नाही ना. वहिनी गेले मंदिरात पाया पराला. <laughs> आता बघू क शेवटला नानीने शोधून दिली पॅन्ट त्याला. त्याला भाई मॅनेजमेंट काही जमला नाही. पण ठीक आहे आता येईल भाई खाली, मग जाऊ मस्त पाया बिया परू. महाप्रसाद असेल मस्त आहे की जेवू बिऊ नाही. यो भाई याला समजला, याला टाकून दिले, वहिनी पण टाकून दिली. दादा ना यो दादा पण चालला. आता बोंबलत बस, आता तो बाग जेला बापूस तुझा, आता बोंबाल. तर मित्र अशा प्रकारे आता आम्ही आलो इथं राम मंदिराच्या इथं, पण कीर्तन चालू आहे बहुतेक, आवाज येतं. तर गपचूप जाऊ आम्ही, दर्शन घ्याऊ न गोंगाट करता. या भाईला फोना फोन चालू, आम्हाला पण जय बोलता. या रे या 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 भाई, जुने सबस्क्रायबर आहेत माझं, कवच तरी भेटतात पण ठीक आहे. चला मित्र मस्त की दर्शन घ्याव. बाकी थांबले आमची पोरा तिथं. तर मित्र आकाश स्क्वॉड आमचा इथं आखी गँगचा गँग आहे. आणि मागं तुम्ही लाईन बघा, लाईन बघा.
याच साठी आले, याच साठी आले.
jay shree ram.
jay shree ram. बघला की लगेच आमची पोरा ब्लॉग मध्ये ना. आदात वासरू आमचा सक्षम चपला बिपला कारणी बोलली डायरेक्ट.
पुढे या. हनुमान जयंतीला जाऊचो ना लंगडला वरती.
कवा हो माहित आहे ना, राजेश मैंने बोलला तिकडे पण जाऊ आपण मित्र. तर तुम्हाला कलश दाखवता फुल चमकतं झगमगतं.
ए कॉपीराईट बसल, कॉपीराईट कीर्तनाचा कॉपीराईट बसल गे.
हे हो त्याला सप्त्याला असंच कांड झाला.
आमचे ब्लॉगर असेच आहेत, जाऊन जाऊन कुठे बी कॅमेरा चालू.
हा मग ब्लॉगर त्याला पण बारक्या तुझा कसा टांबरू असा पामले.
ते मा ए त्या महाराजांना सांगता याच्या कॉपीराईट दे म्हणून तुमच्या आवाजाला.
हा बस काय पण भटकतात आमचे पोरा पण ठीक आहे. चला मित्र हळूहळू आता जाऊ, लाईन पुढे पुढे चालले, दर्शन जाऊ ना. महाप्रसादाचा आयोजित केलेला मध्ये रांगोळी काढला कडक फुल एकदम मंदिर झगमगतंय. सुंदर असा पालना ठेवला इथं तुम्हाला दाखवतो.
आतमध्ये सुंदर अशी प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे त्याच्यात आणि सत्यनारायणची पूजा सुद्धा ठेवलेली होती. आतमध्ये तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा फुलांचा देखावा केलेला आणि समोर मनमोहक अशी मूर्ती आहे प्रभू श्रीरामांची, लक्ष्मणांची आणि सीतामातेची. विवेक नाही आला. तर मित्र तुम्ही बघू शकता लांबच्या लांब पंगत बसले, डायरेक्ट डायरेक्ट खाली पंगत बसतं, पटापट उठाता, पटापट महाप्रसाद. राहुल वायले त्यांची हालत आहे, तिकडे पण जायचं आपल्याला. लांबच्या लांब पंगत, नजर जाता तिथपर्यंत पंगत रास मोठी बसवलेली आहे ना. आमची अर्धी पोरं तर बसली समजा, आमचा जरा बॅड लक भेटेल पण आम्हाला पण चान्स लवकरच. तर मित्र अशा प्रकारे जेवण बिवून निघले होता आम्ही आणि लय लांबच्या लांब लाईन होती जेवायला, पंगत रास मोठा आणि खाली बसून जेवायचा आणि त्याच्यानंतर पूजेचं जेवण असलं तर भाई टेस्ट एकच नंबर असतं. चला अशा प्रकारे आता चपला बिपला घालू. आता जरा पोर चप्पल चोरली का? चप्पल चोरली नाही नाही, हे हे चप्पल आहे. तर मित्र अशा प्रकारे मस्त आहे की दर्शन झालेला. आणि नंतर पालखी निघाल, पण पालखी बहुतेक मंदिराच्या भविष्यात फिरवतील. ठीक आहे, बघू जसं जमल तसं. आता पोरांची वाट बघू आपण जरा चप्पल घालून. तर मित्र अशा प्रकारे होली मैदानावर पोहोचलो. आता आमची पोरा आलो आलो इथं जमा झाल्या आणि आम्ही त्यांची तिथं वाट बघत होतो, पण हे साला इथं येऊन बसल्या. म्हणजे या साईडला सगळी रेडी आहेत, हळदी बिल्दीला झाला. एकटाच बाई बसले तो बघ ड्रीम इलेव्हन किती रा किती जिंकले बो बोबरी वळली माझी वृक्षी क क क बोलतो ना त्याला अं, लाल्याने बोलते पैसे जाम जिंकले ना त्याच्यावर.
ड्रीम इलेव्हन.
एक करोड लागले का डायरेक्ट? बिल्डिंग आता वारण म्हणजे मोठी. एक करोड लागलं पण इकडे पॅन्डी बिंडी फाटले आणि त्याचं काय
कमी बोलायचा जास्त करायचा, कमी बोलायचा जास्त करायचा.
काय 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 हा कुठला ते क क क कंचा डायलॉग मारला?
डायलॉग त्याने भारी मारला.
कोणी मिली रे
वय बॅनी.
हे अशा प्रकारे थोडासा मोठा माणूस झाले आमच्या. हे किती वेळा जेवला खरंच सांग.
एकदा
ए, थांब ना, ये, थांब ना, इकडे इकडे ये, इकडे ना, इकडे ना.
यो याचा भाऊच तीनदा बोलतो याचा.
याला आपल्या पालखीला मी औराबाद दिला, नाही भावासला मी औराबाद दिला, तवराच भात त्यांनी वापस घेतला.
हा हा हा
म्हणजे किती जेवतं बघ.
मी टेकला नाही
दम दम भाई उगाच असं झाले का रुद्र, बघ ना.
टकला नाही भाई. कर रे ही बात खरी आहे का? तर आमच्या लाल्यानी भारीवाली ड्रेसिंग मारले, तुम्ही बघू शकता.
यो यो व्हिडिओ टाकू बिकू नको रे.
टाकीन टाकीन असं पाटलेलं बिटलेलं कपडे घातले, निकाल खवरले असं वाटतं सगळ्यापासून.
नाही पॅक करायला लावाल तुम्ही लास्ट पर्यंत.
आपल्या भाईनी खोलले युट्यूब चॅनल डायरेक्ट.
तर भाई माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ दाखविलो, चॅनल लिंक टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये, सबस्क्राईब करा तुम्ही, जरा सपोर्ट दाखवा.
हा
मी पुरं जाईल.
दाखवा पहिले आपला चॅनल दाखवा भाई, पुरं तर न्याचा सगळ्यांना लाईन शिर.
हे बघा, हे बघा, हे चॅनल माझं.
अरे काय गुप्त फोन दीपेश वायले डायरेक्ट. कायच्या व्हिडिओ टाकते त्या पण दाखव भाई पब्लिकला.
हे भाई जिमच्या व्हिडिओ आहेत भाई, डायरेक्ट जिमच्या व्हिडिओ आहेत.
बोल आता आता कपडे नाही करू शकत नाही तर भाईची बॉडी भारी आहे.
आता नाही काढू शकत.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब
हा बघा, असे व्हिडिओ आहेत. तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला तर मला बरं वाटेल. कमसे कम तीस चाळीस सबस्क्रायबर तरी वाढलं पाहिजे, तुम्हाला बरं वाटेल.
नक्कीच नक्कीच भाई. भाईची जास्त अपेक्षा नाही, फक्त तीस चाळीसचीच आहे.
तीस चाळीस आहेत.
करून टाका पूर्ण, लिंक टाकेल डिस्क्रिप्शन मध्ये ना. आपली अशी हळूहळू पोरा सगळे आपण भाई युट्यूब मध्ये उतरू. खाते बिते घरांचा
डगरी चटणी एक करोड जिंकले.
इज्जत आहे.
डग हा भाई जुनी व्हिडिओ होती आपली. तर मित्र जाम म्हणजे आमचा कॉमेडी व्हिडिओचा एक चॅनल आहे वायले ऑफिशियल म्हणून, त्यावर जाऊन बघा. रास खतरनाक खतरनाक व्हिडिओ भक्ताची व्हायरल झाली आमची. त्याच्यानंतर डगरी चटणी एक करोड डगरी चटणी म्हणजे मला टायटल दिला, म्हणजे मी मोठ्या मोठ्या डगरी फेकातो म्हणून तर टायटल दिलता. ठीक आहे, अशात काही आठवण येते नंतर बघायला भेटते. नंतर जसं असा मोठा होता तसं अशा व्हिडिओ बघला जरा या या चुत्याबंदी करत आपण अशा सगळ्या गोष्टी लक्षात येतील. चालेल मित्र. आणि याच्यानंतर आता आपल्याला त्याचा हल्दीला, पण तो हल्दीचा पाड आपण दुसरा बनवू, कारण यान बनवलं तर आस मोठा होईल. म्हणून आता डायरेक्ट आपण जाऊ हल्दीला. फुल आमचं स्क्वॉड जमले आणि या साईडला खुद्द अध्यक्ष नाणी अशी कोपऱ्यांका बसले.
तयारी नाही झाली, चला आम्ही येतो.
तयारी नाही झाली कुठं हल्दीला ग?
हल्दीला नंदची इथे चालले.
नंदीशच्या इथं भाई हल्दीला फुल मेकअप बिकअप एकदम चुना बिना लावणे.
हो, तिथं पार्लर वाली आहे ना.
पार्लरवाली आहे डायरेक्ट, फुल मोठा खर्च. अध्यक्ष आमची सगळी का उपस्थिती असते. चालेल मित्र, अशा प्रकारे आजची व्हिडिओ आपण इथं थांबू. जर व्हिडिओ आवडली बिवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब सगळं ठोकून टाका. चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.